सध्या देशभरात वन नेशन वन रेट चर्चेत आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की वन नेशन वन रेट म्हणजे संपूर्ण देशात वस्तूसाठी एकच दर. पण हा नियम सर्व वस्तूसाठी नाही तर केवळ सोन्यासाठी लागू करण्यात येईल, असं सांगितलं जात आहे. म्हणजे लवकरच संपूर्ण देशात सोन्याचा एकच दर असेल. देशातील विविध शहरांमध्ये सोन्या चांदीचे दर वेगवेगळे असतात. सोन्या चांदीच्या दरात प्रत्येक राज्याच्या वेगवेगळ्या कराविषयी इतर अनेक गोष्टींचीही भर पडते. यामुळे या मौल्यवान धातूच्या किमतीही राज्यामध्ये बदलत असतात. मात्र आता देशात मोठा बदल होणार आहे. लवकरच वन नेशन वन रेट धोरण संपूर्ण देशात लागू होणार असल्याची चर्चा सध्या रंगल्या आहेत. हे धोरण संपूर्ण देशभरात लागू झालं तर तुम्ही देशात कुठेही सोनं खरेदी केलं तरीसुद्धा तुम्हाला सारखाच दर मिळेल. तसं झाल्यास सोन्याचे व्यापारी आणि ज्वेलर्स यांनाही सोन्याच्या खरेदी विक्री करणं सोपं होईल. देशभरातील सर्व बड्या ज्वेलर्सनी याची अंमलबजावणी करण्याचे मान्य केले आहे.